गुन्हे शाखा पोलिसांनी छापा टाकून बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोमलवाडा येथील शिल्पा सोसायटीत सुरू असलेला आंतरराष्ट्रीय क्रिकेट सट्टा अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी नेपाळच्या नागरिकांसह सट्टेबाजांना अटक केली आहे. दिनेश लोकचंद वर्धानी वय बेचाळीस वर्ष, जयशंकर नंदकिशोर सिंग वय सव्वीस वर्ष, सन्नी अनिल कुमार जसवानी वय चोवीस वर्ष, विशाल कन्हैयालाल बनवारी वय एकवीस वर्ष, तनुला अमृतलाल गुरु. दिनेश लोकचंद वर्धानी वय बेचाळीस वर्ष, जयशंकर नंदकिशोर सिंग वय सव्वीस वर्ष, सन्नी अनिल कुमार जसवानी वय चोवीस वर्ष, विशाल कन्हैयालाल बनवारी वय एकवीस वर्ष, तनुला अमृतलाल गुरवानी वय एकोणतीस वर्ष, राहणार महाराणी लक्ष्मीवाड, सिंधी कॉलनी, सिवनी, मध्य प्रदेश व गिरिराज पित बहादूर खन्ना वय बत्तीस वर्ष, राहणार कोडीगाव, जिल्हा पिठवान, नेपाळ अशी अटकेतील सट्टेबाजांची नाव आहेत. या प्रकरणात पोलिसांनी शोभी ऑनलाईनच्या I D धारकाविरुद्धही गुन्हा दाखल केला आहे. काही दिवसांपूर्वी दिनेश याने घरमालकाशी संपर्क साधला. माझा मुलगा Nagpur आत अभियांत्रिकीचे शिक्षण घेत आहे व तो या त्याच मित्रांसाठी अभ्यासासाठी घर हवे आहे असे सांगून दिनेश याने घर भाड्याने घेतले. सहा जण सतत लॅपटॉप काम करीत असल्याने ते अभ्यास करीत असल्याचा समज घरमालकाचा झाला. दरम्यान शिल्पा सोसायटीत आंतरराष्ट्रीय सट्टेबाज शिबोवर या ऑनलाईन ॲपवर चॅम्पियन ट्रॉफीमधील क्रिकेट सामन्यावर सट्ट्याची खायवाडी करीत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त राहुल मकनीकर यांना मिळाली. सोमवारी सायंकाळी छापा टाकून सहा जणांना अटक केली. पोलिसांनी या अड्ड्यावरून पस्तीस मोबाईल, चार लॅपटॉपसह सात लाख साठ हजारांचे साहित्य जप्त केले आहे.
युनिट चार आमचं जे crime ब्रँचचं पथक आहे Nagpur पोलीसचं, त्यांना माहिती मिळाली होती की जो अ, मनीष नगर एरिया आहे बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, त्या ठिकाणी एका ठिकाणी अ, क्रिकेट बेटिंगचं काम चालू आहे आणि काही बाहेरून लोक आलेले आहेत. त्या मिळालेल्या माहितीनुसार आमचे युनिट चारच्या पथकानं त्या ठिकाणी छापा टाकला आणि त्या छाप्यामध्ये सात लोक मिळून आलेले आहेत. मेजॉरिटी ही जे लोक आहेत हे य- मध्य प्रदेश बालाघाट या ठिकाणचे मूळचे रहिवासी असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी चॅम्पियन ट्रॉफी जी क्रिकेट मॅच सध्या सुरू होती त्यामध्ये बेटिंग करताना मिळून आलेले आहेत. त्यामुळे सात लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. जवळजवळ त्या कारवाईमध्ये एकोणतीस मोबाईल आणि पाच लॅपटॉप असे वापरून ते वेगवेगळे बेटिंगचं काम करत असल्याचं आढळून आलेलं आहे. जवळजवळ साडेतेरा लाखाचा मुद्देमाल आम्ही अ, जप्त केलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी बेलतरोडी पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त रवींदर सिंगल सरांच्या सूचनेप्रमाणे हे बेटिंगचे जे व्यवसाय करतात त्यांच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि त्यांच्यावर कारवाई करत आहोत.